वाढत्या वीज दरांमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. येत्या एक एप्रिलपासून वीज स्वस्त होणार आहे. महावितरण कंपनीनं महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर सुनावण्या झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले.
या आदेशानुसार महावितरण कंपनीनं वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता वीज दर दहा टक्क्यांनी स्वस्त होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे राज्यात पुढील पाच वर्ष वीज स्वस्त होणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं रात्री उशिरा जारी केलेल्या आदेशानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी वीज दरामध्ये सुमारे दहा टक्के कपात होणार आहे. नवे वीज दर एक एप्रिलपासून लागू होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे महायुती सरकारनं विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान वीज दर कमी करण्याबाबतच्या घोषणा केल्या होत्या. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नव्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर करत असताना येत्या पाच वर्षात महाराष्ट्रात विजेचे दर कमी होणार असल्याबाबतची घोषणा केली होती. मुंबईमध्ये चेंबूरच्या वीज निर्मिती केंद्रातून बेस्ट आणि टाटा या कंपन्या वीज घेतात. या ठिकाणावरून घेतली जाणारी वीज महाग आहे. ग्राहकांना स्वस्त वीज द्यायची असेल तर मुंबई बाहेरून स्वस्तात वीज आणावी लागेल. आता मुंबईत वीज वाहून आणणाऱ्या वाहिन्यांची क्षमता संपली असून क्षमता वाढवल्याशिवाय मुंबईत बाहेरून वीज आणता येणार नाही. त्यामुळे विजेचे दर कमी होणार नाहीत असं मत वीज तज्ज्ञ अशोक पेंडसे यांनी व्यक्त केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.